एक महत्त्वाकांक्षी योजना आता लागू झालेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या योजनेची अंमलबजावणी सध्या पू तालुका स्तरावरती मोठ्या प्रमाणात का सुरू आहे. यामध्ये विविध दाखले देणे, प्रमाणपत्र देण्याचं काम महसूल विभाग करते आहे. परंतु या योजनेचे एक तीन सात चा एक शासन निर्णय आला आहे, त्याच्यामध्ये एक तालुकास्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि त्या समितीचा सदस्य सचिव तहसीलदारांना नेमण्यात आलेला आहे. जेव्हा की आमचं म्हणणं आहे की हे महिला व बालकल्याण विभागाची योजना आहे, त्या विभागाचा तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती, ग्रामीण स्तरावरती, विलेज स्तरावरती कर्मचारी अधिकारी वर्ग आहे, त्यांना सदस्य सचिव करून त्यांनाच ते अंमलबजावणीचे काम द्यावे असं आमचं स्पष्ट मत आहे. तहसीलदाराकडे सदस्य सचिव देऊन ते अंमलबजावणी तहसीलदाराकडे हे योग्य होणार नाही, कारण की तहसीलदार हा काही तालुका प्रशासकीय प्रमुख नाही आहे की तो सगळ्या विभागाकडनं काम करून घेऊ शकेल. अंमलबजावणी करायला करायचं काम पडलं तर त्याच्या विभागाकडनंच त्याला करावं लागेल आणि त्याच्या विभागामध्ये मनुष्यबळांची संख्या खूप कमी आहे. त्याच्याकडे ऑलरेडी खूप सारी कामे सध्या सुरू आहेत, इलेक्शनची कामं सुरू आहेत, मतदार नोंदणी कामं सुरू आहे, नैसर्गिक आपत्तीचं काम आहे, विविध योजना राबवण्याचं काम त्यांच्याकडे आहे. हे सर्व करत असताना आता नव्याने ही योजना इम्प्लिमेंट करणे, जेव्हा की एक स्पेशल डिपार्टमेंट त्याच्याकरता आहे, असं असताना ही क त्याला जबाबदारी देणे हे अत्यंत चुकीचं आहे. त्याचा त्याला आमचा विरोध आहे. योजनेला अजिबात विरोध नाही आहे. योजने योजनेशी आवश्यक असलेले सगळे दस्तावेज, कागदपत्र, प्रमाणपत्र आम्ही वेळेच्या आत किंवा जास्तीत जास्त वेळ बसून आम्ही देण्याच्या पूर्ण तयारीत आणि देत पण आहे. परंतु सदस्य सचिव करून महसूलकडे ही अंमलबजावणी करायला देणे हे थोडं चुकीचं आहे, याला आमचा विरोध आहे.
आणि माझी पण चूक. आता पहिले मी सकाळी तू मारत आहे का विश्वा?
नाही, आ- आम्हाला म्हणजे ह्या योजनेला आमचा विरोध कुठेही नाही आहे. आमच्याकडे अपुरे मनुष्यबळ आहे किंवा तालुका प्रमुख अ, म्हणजे तहसीलदार हे त्या अ, ता तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख म्हणून सुद्धा त्यांना अ, नेमण्यात आलेलं नाही. अशा वेळेस अपुऱ्या आणि तोटक्या कर्मचाऱ्यांमुळे ही योजना अंमलबजावणीसाठी निश्चितच आम्हाला म्हणजे अ, अ, त्रास त्रास अ, होऊ शकतो. त्यामुळे आणि महिला व बालविकास विभागाकडे ऑलरेडी त्यांच्याकडे तालुका स्तरापासून ते ग्राम स्तरापर्यंत मनुष्यबळ आहे, प्रॉपर मनुष्यबळ आहेत. त्यांच्या अ, त्यांचं प्रत्येक अ, जो व्हिलेज लेवलचा कर्मचारी आहे तो अ, प्रत्येक घरापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे त्यांच्यामार्फतच त्या योजनेचं इम्प्लिमेंटेशन व्हावं अशी आमची मागणी आहे.